हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे घटस्थापना आणि आज करायची आहे आज घटस्थापना. घटस्थापनेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी काही काल सामानही आणलं नव्हतं, तर आजच चालले सामान हे आणायला आणि मग नंतर घटस्थापना करणार आहे. सगळी तयारी हे करून झाली, फक्त सामान आणून घटस्थापना करायची. इथं आज पिवळा कलर आहे, तर पिवळ्या कलरची साडी नेसले आणि जुईने पण नऊवारी साडी नेसली पिवळ्या कलरचे. बघत बसले मोबाईल. चला, मी आता घेऊन येते सामान. आले मी सामान हे घेऊन आणि आता करणार आहे आम्ही घटस्थापना. इकडं आई परडी साफ करते. परडी जरा स्वच्छ पुसून हे लागते, तर चाललंय घ्यायचं पुसून परडी. इकडं आहे सगळे आपले देवी भांडी सगळी घासलेली, नंतर काल देव पण साफ केले चांगले.
बाजारातून मी सगळं आणलं आहे पूजेचं साहित्य, जेवढं जेवढं लागतं ते. तर ही परडीमध्ये आम्ही घट बसवतो आणि इकडं देव तर काल आईने उजळून ठेवले होते. भांडी तेवढे राहिले होते, भांडी घासले, थोडे मी घासले, थोडे किरणनी घासले, दोघींनी भांडी घासले आणि आईने तर देव उजळवले होते कालच. म्हटलं म्हणजे सकाळ सकाळी खूप गडबड होते सगळंच करायचं म्हटल्यानंतर. आणि देवाचे कपडे, आई तुळजाभवानीची मूर्ती पण आहे आणि ताक पण आहे. तर मूर्तीसाठी छान अशी साडी शिवली होती मी घरीच, सकाळी सकाळी शिवली साडी. आणि मग नंतर हे कपडे पण आज नवीन कपडे लागतात देवाला बसवण्यासाठी, तर कपडे पण शिवून घेतला तो पूर्ण मापाने आणि पायऱ्यांवरती कपडा अंथरून घेतला. आणि आता करणार आहे देवांची, सर्व देवांचे अभिषेक करणार आणि मग नंतर स्थापना करणार. तर ते काही शेअर करत बसले नाही. आधी तुळजाभवानी मातेलाच अभिषेक घालून घेतला आणि मग नंतर सगळ्या देवांना अभिषेक घालून घेतला. तर आता मी सर्व देवांची पूजा केल्यानंतरच दाखवते. वेळ खूप लागतो पूजा करायची, अभिषेक करायचा, नंतर व्हिडिओ शूटिंग करायचं म्हटल्यावरती. अभिषेक करण्यासाठी पंचामृत घेतले मी, दही, दूध, तूप, मध, साखर असं पंचामृत घेतले आणि पंचामृतनी देवाला अभिषेक करून घेते. अभिषेक करताना कधी पहिल्यांदा पाण्याचा करायचा, नंतर आपला पंचामृताचा आणि नंतर पाण्याने, नंतर अजून स्वच्छ धुवून घ्यायचे देव आणि नंतर पुसून मग मांडायचे. झाले माझी सर्व पूजा करून आणि घट बसवून.
छान असे दोन्ही साईडला दोन मोराचे पीस ठेवलेत आणि फोटो आहे लक्ष्मी मातेचा, स्वामी समर्थांचा.
गावावरून आणलेले मोराचे पीस आहेत. गावाला शेतामध्ये खूप मोर येतात आणि नाचतात. आजपासून 9 दिवस आपण देवाला काय हलवत नाही. विड्याच्या पानावरती सर्व देवांची स्थापना करून घेतले आणि रोज सकाळी फक्त फुलं बदलली जातात. हा देव तर आहे असेच राहतात. कधी देवपूजा दसऱ्याच्या दिवशीच करतो, तर 9 दिवस काय पूजाही नसणार. अखंड दिवा पण लावून घेतलाय.
नंदादीप दिवा आहे, तर तो पंढरपूरवरूनच आणला. घरातला घट बसवून झाल्यानंतर इथं तुळशीला पण घट बसवला. तुळशीच्या इथं
छान आले तुळस, तुळशी वृंदावन. आणि तुळशीला पण, तुळशीच्या इथं पण घट बसवला आहे. माळ पण घातले 5 पानाची, दिवा लावलाय, खाली प्लेट ठेवले पितळेची आणि वरती केळाची पानं ठेवले.
केळाच्या पानावरती घट बसवलाय.
इकडं अशी मी झाडं लावल्यात थोडीशी, नंतर इकडं पण अशी.
आज अशी काढली रांगोळी अंगणामध्ये दारात. आज घटस्थापनेचा दिवस म्हटल्यावरती म्हटलं आज हुंबऱ्याला हळदीचं लेपन करून घ्यावं, तर हळदीचं लेपन केलं, रांगोळी काढून घेतली, चौकटीची पूजा केली. नंतर दोन्ही दरवाजावरती स्वास्तिक काढले. आज म्हटलं स्वास्तिक काढावं छान असं. दक्षिण दिशेला चौकट असल्यामुळं पंचमुखी हनुमानाची मूर्ती आहे चौकटीच्या वरती. संध्याकाळ झाली होती आणि आता मी दिवाबत्ती, आरती, अगरबत्ती केली, तुळशीला लावली. नंतर देवापुढं पण दुसरा एक दिवा लावला आणि आता मी लिहिते श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करून. यावर्षी पहिल्यांदाच मी करते श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये. आधी केले खूप वेळा.
श्रीयंत्रावरती मी कुंकुमार्चन केले. तिकडं तुपाचा ह्याचा दिवा लावलाय चांदीचा, वरती एक आहे अखंड दिवा आणि छान अशी घटस्थापना झालेली.
संध्याकाळ झाली होती तर देवाला पण नैवेद्यही ठेवला ॲपलचा. आणि आता आम्ही करून घेतोय आरती सगळेजण. जय तन्मय पण शाळेतून आली होती. नवरात्रीमध्ये 3-4 आरत्या म्हणते, एक गणपतीची, नंतर एक देवीची, नंतर महालक्ष्मी देवीची आणि नवरात्रीतली 9 रात्रीची 9 दिवसाची आरती असते ना, ती पण म्हणते. तर मी वहीमध्ये लिहून घेतली नवरात्रीतली आरती, तर ती बघून म्हणायला लागते, रोज तोंडपाठ काय नसते, तर ती मी वही घेतली आणि त्याच्यात बघून म्हणते. घटस्थापना केली तर खूप छान मना प्रसन्न वातावरण झालं, एकदम मस्त वाटतंय. घरात आपल्या देवीचा वास राहतो.
ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करी हो. उद बोला उद बोला अंबाबाई माऊलीचा उद.
झाली आरती ही करून आणि आता मी बनवून घेते. देवीची परडी भरली नव्हती, पिठाने मिठाने हे तांदूळ आणि पिठाने भरून घेते.
उपासाला खायला बनवते मी आता खिचडी. तर आधी साबुदाणा परतून घेतला आणि आता शिजलेला बटाटा घालून घेते. झाले तयार खिचडी. आता काढून घेते प्लेटमध्ये. देवाला दाखवून घेते आधी.